नमस्कार मित्र हो, आपण आहात sitare latur या चॅनलवरती आणि खास आपल्यासाठी मी आज घेऊन आलो आहे सुंदर अशी bodhkatha. तुम्ही याच्यामधून काय बोध घेणार आहात ते तुम्ही घ्यायचं आहे. आता ही bodhkatha सुरू करण्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण आमच्या अशाच कथा, वेगवेगळे गाणी, वेगवेगळे काही काही प्रोजेक्ट असतील ती तुम्हाला पाहायला मिळतील. असो, आपण मुद्द्यावर येऊया. या समाजामध्ये मित्र हो, बरीचशी माणसं, बरीचशी म्हणण्यापेक्षा एक 90% माणसं असे आहेत की जेणेकरून त्यांनी या मोहमायेच्या जाळ्यामध्ये अडकलेले आहेत. त्यांना हे माझे, ते माझे, ही माझ्यावर खूप प्रेम करते, ही खूप माझ्यावर प्रेम करते, तो खूप माझ्यावर प्रेम करतो, अशा गोष्टी खूप असतात त्यांच्या मनामध्ये आणि ह्या नात्या गोत्यामध्ये खूप असं अडकलेले असतात. तर गोष्ट अशी आहे, एक गबऱ्या नावाचा माणूस असतो आणि तो असाच घरगुती माणूस, मजूर माणूस, काम करून खाणारा, कष्ट करून खाणारा, मस्त त्याची बायको, लेकरं, आई वडील असा त्याचा परिवार आणि या परिवारासाठी तो कष्ट करायचा, राब राब राबायचा बायको. आणि त्याचा भ्रम होता की माझ्यावर हे सगळे खूप प्रेम करतात घरचे आणि मी त्यांच्यासाठी कष्ट करतोय आणि ते माझ्याशिवाय जगू शकत नाहीत आणि इतका त्याच्यामध्ये तो अडकलेला असतो. मग होतंय काय की तो एक दिवस जात असताना रानामध्ये तिकडून एक साधू चालत असतो. मग म्हणला, नमस्कार साधू बाबा, इकडं कुठं चालले? मग साधू म्हणले, चाललो बाबा, मी माझ्या माझ्या वाटाला चाललेलो आहे. काय म्हणले, तुमचं बरं असते बाबा, तुम्हाला कोणी नसते, काय नसते, तुम्ही कुणासाठी कष्ट करीत नाहीत, काय नाही, काय तुम्ही कुणासाठी कष्ट करीत नाहीत, तुम्ही तुमच्यासाठी. पण काय हो, तुम्हाला करमत आहे का? तुम्हाला असं कसं जगू वाटतंय? आम्हाला एक दिवस जर घरी गेलो नाही तर आम्हाला करमत नाही, आमचं लेकरा बाळाकडे ध्यान लागतंय आणि तुम्ही असं कसं काय फिरू शकता? मग साधू बाबा म्हणले, ज्याचा त्याचा विचार असतोय बाबा, कारण आम्हाला माहिती आहे की हे सगळं खोटं असते म्हणून, मोहमाया असते म्हणून, म्हणून आम्ही त्याच्यात अडकलेलोच नाही. त्याच्याबद्दल आम्हाला त्याची काय आतुरताही नसते आणि उत्सुकताही नसते. मग म्हणलं, असं कसं काय बोलता बरं? नाही म्हणले, आपल्यावर कुणीच प्रेम करत नसते, पत्नी असो. मग गबऱ्या म्हणतो, छे छे, माझी पत्नी माझ्यावर खूप प्रेम करते. म्हणले, कसं काय? म्हणले, हो, माझ्यावर सगळेच प्रेम करतात माझ्या परिवारात. महाराज म्हणले, माझ्या नजरेमध्ये फक्त मित्र श्रेष्ठ आहे. मग गबऱ्या म्हणला, असं कसं काय? आपल्यासाठी एवढं घरचे खाऊ पिऊ घालणार, आपल्याला एवढं जपते, थोडा उशीर झाला तर बायको काळजी करते आणि मित्र कुठून आला म्हणले. मग महाराज म्हणले, तुला परीक्षाच बघायची आहे का तुझ्या पत्नीची, तुझ्या घरच्यांची, सगळ्यांची? तर ये म्हणले, इथं आंब्याचं झाड आहे. मग आंब्याचे दिवस होते, आंब्याला पाड लागलेले होते असा. मग म्हणले चल त्या आंब्याच्या झाडाखाली बसू, बोलू आपण, काय हरकत नाही म्हणलं, आता काय मी पण जाणारच आहे कामाला, थोडं बसून तुमच्यासोबत बोलून जातो. मग बसले आंब्याच्या झाडाखाली. म्हणले एक काम कर, तू आज घरी गेलास ना, घरी जाताना हा जो आहे इथला आंबा, एक रसाळ आंबा जो पाडायला लागलेला आहे त्याचा रस काढ म्हणले, आणि हा रस पायाला इथं कुठंतरी असा पूर्ण घोळसून जा म्हणले, आणि पूर्ण रस घोळसून घरी रडतच जायचं म्हणले की आता ही नाग मला चावलाय. आणि एका माणसानं सांगितलंय म्हणायचं विष आहे म्हणायचं, ही विष उतलेलं आहे आणि ही विष ज्यानं चाटील ती माणूस मरतय म्हणले, मला जर जगवायचं असेल तर, आणि मी वाचतोय, एवढंच म्हणायचं. म्हणले काय हरकत नाही, अहो माझी बायको पहिलं चाटायला तयार होईल म्हणले ती विष, पण म्हणले मला मरू देणार नाही. चांगली गोष्ट आहे ना म्हणले जर तसं असेल तर. मग हा गाबऱ्या काय करतो, जाऊ द्या म्हणला माझं कामच राहील, पण म्हणला मी ही परीक्षा बघणार म्हणजे बघणार, मला खरं खोटं तुम्ही बरोबर आहोत का ती बरोबर आहेत का, नेमकं काय खरं आहे ती तरी कळल म्हणला, म्हणजे मी माझ्या संभ्रमामध्ये राहणार नाही. काय हरकत नाही म्हणले, बघ तुला विचार काय वाटतोय, मी इथंच बसतो म्हणले. नाही महाराज तुम्ही हलायचं नाही म्हणला इथून, मला जाऊन बघायचंय म्हणले. ठीक आहे ना म्हणले, बघ काही अडचण नाही. मग झालं असं की गबऱ्यानी तो आंबा मस्त घोळसला, सगळा रस लावला पायाला, आणि गबऱ्या रडत बोंबलत गावात गेला. लोक पळत आले, अरे म्हणले गबऱ्या रडत आला, गबऱ्या रडत आला, काय झाले काय नाही. तर गबऱ्या लागला रडायला, म्हणला मला लय मोठा नाग चावलाय आणि म्हणला ही विष बाहेर पडले म्हणले. अरे मग घरचेही त्याला धरू धरू रडायला लागले, बायको तर रडायला लागली, देवा असं काय झालं, इतकं आपटो आपटो घेऊ घेऊ रडायला लागले की बास गाव जमा झाला. आता गावाच्या ठिकाणी म्हणलं की सगळे घो घो जमतात लोक. मग ती परिस्थिती बघून बायको लयच रडायला लागली, मला का देवानं असं केलं नाही. आणि ती गबऱ्यानं सांगितलं, आता म्हणला मी काही मिनिटामध्ये आता मरतोय म्हणला, आता माझं काही खरं नाही, उगा आता ही आपली शेवटची भेट आहे आणि काय खरं नाही म्हणलं. मग बायकोचा पारा असला रडण्याचा सुरू झाला, असलं बाई रडायला लागली की मला का देवानं असं केलं, मला का नेलं नाही, मला का असं झालं नाही, मला का तसं झालं नाही. तिनं आपटो आपटो घेऊ घेऊ हानू हानू घेऊ घेऊ रडायला लागली, दात खिळ्या बसू बसू रडायला लागली. मग त्याला म्हणलं अरे थांबा थांबा म्हणला, एवढं रडू नका, ह्याच्यातून एक मार्ग आहे म्हणलं. म्हणले काय? तर एक वैद्य सापडला होता म्हणले वाटामध्येच. मग म्हणले त्यानं एक लय सोपा उपाय सांगितलाय म्हणले माझं हे राहायचं, मग ती जर केला तर ठीक आहे म्हणले. म्हणला सोपा आहे, हे जे विष आहे ना सगळं, जे माणूस चाटून चट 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 खाईल ती माणूस मरतोय म्हणला आणि मी वाचतोय. बघा कोण माझ्यासाठी मरायला तयार आहे, सांगा जमतंय का बघा. सगळे मागं सरकले, बायकोचं रडणंही थांबलं. आता चाटायला जाते तर स्वतः मरताव ही सहजच आहे, ते सरळच सांगितले. मग काय करावं, कोण चाटतंय कोण चाटतंय सांगा. माय सरकली माग, बाप सरकाला माग, लेकरं तर आधीच माग थांबलेले होते, बायको कशी तरी जवळ बसलेली होती तर माग सरकली. मग गबऱ्याला पडला प्रश्न. गबऱ्याला माणसं म्हणले, अरे आता ही कुणीच घरचे तुझ्या चाटून घ्यायला ही तयार नाहीत, आता तुझ्या लय जवळचा अजून कोण आहे, कुणाला आठवण करायची. मग म्हणला मला माझ्या एका मित्राला बोलवायचंय. म्हणले ती काय करतंय बघू. म्हणले जावा. पळत गेले. आर म्हणले गबऱ्यावर लय वेळ आली, म्हणले अमुक अमुक असं झालंय आणि त्याच्या पायाला विष जे आहे ते चाटल्याशिवाय तो नीट होत नाही म्हणले, पण चाटणारा माणूस मरते. आता मित्र म्हणला असं झालंय माझ्या मित्राला, माझ्या मित्रासाठी मी जाणार म्हणला. आणि तो मित्र आला, सरका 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 म्हणला सगळ्यांना. आणि त्या मित्रानं पुढं झाला आणि ते चट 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 चाटून घेतलं विष. म्हणला मरायचे तर मरू द्या ना, म्हणला लोक नाव तरी घेतील की मित्रासाठी मित्र मेला. आणि तिथं साबित झालं की सर्वात श्रेष्ठ नातं जे असतंय ना मित्राचं असते. फक्त खरा मित्र असला पाहिजे. म्हणूनच ते गाणं आहे, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मग कमेंट करून सांगा की ही bodhkatha तुम्हाला कशी वाटली. नमस्कार.